ना अटकेंगे ना भटकेंगे, पढ़ने लिखने में हम तेज रहेंगे। हल होंगे सवाल अब भाषा गणित के, रास्ते बिल्कुल आसान लगेंगे। क ख ग या हो ए बी सी, सीखने का एक जुनून रहेगा। होगी ये।
अतिथींच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा. अतिथींच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा. धन्य धन्य होऊन करते हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. मनात दीप पेटूया, विषमतेचा अंधार दूर सारण्या मना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि शिक्षण परिषदेची सुरुवातच गणपती बाप्पाच्या पूजनाने आणि त्याचबरोबर सरस्वती देवीच्या पूजनाने झाली. आणि या पूजनानंतर मात्र दीप प्रज्वलन झाले, प्रतिमा पूजन झाल्यामुळे आजचं हे शिक्षण परिषदेचे वातावरणच अतिशय सुंदर, प्रसन्न आणि मंगलदायक असं झालेलं होतं. आणि आजच्या शिक्षण परिषदेचा मुळात विषयच असा होता की आजची ही शिक्षण परिषद विशेष शिक्षण परिषद होती आणि निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम हा मुख्य विषय आजच्या शिक्षण परिषदेसाठी होता.
हा दिवस एक एप्रिल पूर्ण महाराष्ट्रामध्ये निपुण महाराष्ट्र निपुण भारत संदर्भामध्ये आजचा हा दिवस शिक्षण परिषदे शिक्षण परिषदेचा विशेष म्हणून दिवस ठेवलेला आहे. या दिवसामध्ये इतर विषय न घेता जास्त फक्त निपुण महाराष्ट्र या संदर्भामध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात ती भरायची आहे पडताळणीची. आणि दुसरं, मुख्याध्यापकांनी उपशिक्षकांना काय काय आदेश दिले, काय काय पाहणी केली याचं प्रत्यक्ष आपण फाईलला नोंद ठेवायची आहे पंधरा पंधरा दिवसांनी. आणि त्यावेळेला आपल्या व्यवस्थापन समितीचे सदस्य किंवा अध्यक्ष, उपाध्यक्ष यापैकी एका व्यक्तीला तिथे बोलवून त्या विद्यार्थ्यांचा ते तिथे सत्कार करायचा आहे.
पॉलिसी ही राबवण्याचं टप्प्याटप्प्याने म्हणा, ज्या ज्या पद्धतीने जसं होतंय तसं शासन हे आपल्याकडून राबवून घेत आहे आणि ते एक आपलं गव्हर्नमेंटचं एक टार्गेट आहे. त्या टार्गेट मधला एक महत्त्वाचा भाग आपल्यासमोर शासनाने मांडला तो म्हणजे निपुण भारत. संख्याज्ञान असेल आणि मूलभूत साक्षरता असेल तर हे गव्हर्नमेंटला अचीव करायचं आहे, हे आपलं सगळ्यांचं टार्गेट असेल. अठ्ठावीस मध्ये आपल्याला याच्यामध्ये म्हणजे क्रॉस करायचं, आपल्याला सक्सेस झालंच पाहिजे. कुठला प्रतिबंध आपला आहे?
पाच तीन तीन चार. काय बोलतो आपण? पाच तीन तीन चार. आपण हे सर्वांनी भरायचे आहे.
अशा प्रकारे श्री कल्पेश ठाकूर सरांनी सुद्धा निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम आराखडा यावर खूप सुंदर असं मार्गदर्शन केले आणि मार्गदर्शनाबरोबरच त्यांनी शैक्षणिक चर्चासुद्धा घडवून आली. चर्चेमध्ये अनेक शिक्षक बंधू भगिनींना समाविष्टसुद्धा त्यांनी करून घेतले.
प्रथम आपल्याला काय करायचं आहे ते महत्त्वाचं समजून घ्या. पाच मार्च दोन हजार पंचवीसचं परिपत्रक आहे ते आपल्या फाईलला दिसलं पाहिजे. शाळेमध्ये आठ वर्ग असतील तर आठ वर्गाच्या इयत्तेचं हे स्तर आहे, स्तर निश्चितीचं ते पत्र त्या फाईलला लागलेलं दिसलं पाहिजे.
अशा प्रकारे आजच्या या विशेष अशा शिक्षण परिषदेमध्ये आदरणीय श्री केंद्रप्रमुख सरांनीसुद्धा आम्हा सर्वांना खूप मोलाचे असे सुंदर असे मार्गदर्शन केले आणि आमच्या शंकांचे सुद्धा निरसन केले. त्याचबरोबर चर्चासुद्धा घडवून आणली.
एन ई पी दोन हजार वीस नवीन शैक्षणिक धोरण यानुसार पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यास विशेषत्वाने प्राधान्य दिलेलं आहे आणि ते आपल्याला या कृती मी पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार आपल्याला या प्राथमिक स्तरावर मूलभूत पायाभूत क्षमता, साक्षरता आणि संख्याज्ञान या विशेष करून आपल्याला विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चित करून ला जो अध्ययन स्तर दिलेला आहे भाषा आणि गणित या विषयाअंतर्गत आणि इयत्ता तिसरी ते पाचवीला परिशिष्ट दोन ते चार प्रमाणे अध्ययन स्तर निश्चित केलेला आहे. याचं वाचन इथे झालेलं असेल. भाषा कृतीचा बुधवार आणि गणित कृतीचा बुधवार हा संध्याकाळी चार ते पाच या वेळेत दर आठवड्याला साजरा केला जाणार आहे आणि त्याचं यूट्यूबद्वारे थेट प्रक्षेपण आपल्यापर्यंत पोहोचवलं जाणार आहे. त्याचं एक पुष्प आपण सर्वांनी पाहिलं असेल. आपण आपल्या सर्वांच्या वर्गातील वर्गनिहाय मुख्याध्यापकांनी आदेश विशेष आदेश काढले असतील, हे आदेश दप्तरी ठेवण्यात आलेले असतील. पंधरा दिवसांनी ही विद्यार्थ्यांची अध्ययन स्तराची पडताळणी केली जाणार आहे. तर त्यातली आता पहिली अध्ययन स्तर पडताळणी आपल्याकडे वीस मार्चची झालेली असेल, ती सर्वांनी बरं पॅटसाठी आपण हे व्ही एस के मार्फत विद्या समीक्षा केंद्रामार्फत जे बॉट संकेतस्थळ उपलब्ध करून दिलेलं आहे, तर पॅटचे आपण गेले दोन वर्ष गुण भरतोय. त्यामुळे प्रत्येक वर्गाचे वर्गातील विद्यार्थ्यांची यात नोंदणी झालेली असेलच, शिक्षकांचं नाव तिथे असेल, वर्ग शिक्षकांचं. फक्त आपल्याला आता वीस मार्कची जी शाळा तुम्ही पडताळणी केलेली आहे त्याचे जी परिशिष्ट दोन आणि चार प्रमाणे म्हणजे काय, फक्त संख्या तुम्ही काय करणार. अध्ययन स्तर हा उच्चतम अध्ययन स्तर दिलेला आहे, तर त्यांनी दिलेला आहे की अपरिचित मजकूर चार पाच सोप्या शब्दांनी तयार झालेले जोडाक्षरयुक्त असं लहान वाक्य विद्यार्थी वाचतो. म्हणजे या स्तरात जर आपला विद्यार्थी असेल, इयत्ता दुसरीसाठीची ही वाचन या कौशल्याची अध्ययन स्तर मी सांगतीये, तर या या अध्ययन स्तरात जो विद्यार्थी निपुण असेल किंवा या अध्ययन स्तर संपादन गाठली असेल तर त्यापूर्वीचे जे अध्ययन स्तर आहेत, उदाहरणार्थ एक ते बारा आपल्याला पडताळायची आवश्यकता नाही. आणि म्हणजे तुम्ही बॉटवर नोंदवताना या विद्यार्थ्याच्या नावासमोर हा चौदा आकडा फक्त अंक लिहिणार आहात.
अशा प्रकारे आमच्या शिक्षण परिषदेला आज भेट दिलेल्या सौ अनिता काटले मॅडम यांनीसुद्धा मोलाचे असे मार्गदर्शन केले आणि आमच्या शंकांचे सुद्धा निरसन केले.
वेळेत या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाविषयी, निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाविषयी माहिती जाणून घेतली आणि त्याची अंमलबजावणी आपण करणार आहोत. सर्वांचं सर्वांचा आभार.
आणि त्याचबरोबर नुकताच रा.जि.प. शाळा फिशरीज करंजा या शाळेचा शताब्दी महोत्सव साजरा करण्यात आला. त्यानिमित्त आदरणीय सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांना छोटीशी भेटवस्तूसुद्धा देण्यात आली. आणि अशा प्रकारे आजची विशेष शिक्षण परिषद ही अतिशय आनंदात, उत्साहात आणि शैक्षणिक विषयांसह पार पडली. आणि शेवटी वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने आजच्या शिक्षण परिषदेची सांगता झाली. धन्यवाद.